भारतीय समाजव्यवस्थेने निकोप अशी लोकशाही स्वीकारलेली आहे. लोकशाहीचं मंदिर हे नेतृत्वाच्या खांद्यावर स्थिर असतं. त्यासाठी नेता हा निर्दोष हवा असतो, नेता हा निर्भीड हवा असतो, नेता हा निसंशय असायला पाहिजे, नेता हा निर्मळ असायला पाहिजे आणि नेता हा निर्वैर असायला पाहिजे आणि नेता हा निसंशयपणे वर्तन करणार असला पाहिजे. असं आमचं मोठं नेतृत्व आदरणीय स्वरूपसिंग नाईक साहेबांच्या रूपाने आम्हाला महाराष्ट्राला मिळालं होतं. मी पद्माकर गावित, विजय गावित, पद्माकर वळवी, के.सी. पाडवी, माणिकराव गावित, के.टी. पवार, मधुकरराव पिचड, शिवाजीराव मोघे, आम्ही सगळे आदिवासी आमदार जे होतो ना, ते आदरणीय साहेबांचे कार्यकर्ते होतो. आम्हाला जेव्हा केव्हा हिंमत लागायची, जेव्हा केव्हा आदिवासींच्या न्यायावर अन्याय होण्याची प्रक्रिया सुरू व्हायची, तेव्हा विलासराव देशमुख साहेब असतो किंवा सुशीलकुमार शिंदे साहेब असो की कोणीही मुख्यमंत्री असो, त्या आमच्या मुख्यमंत्र्यांच्यासोबत निर्भीडपणे खऱ्या अर्थाने संवाद साधायचा असेल तर आमचे स्वरूपसिंग नाईक, ए.टी. पवार आणि पिचड साहेब हे आमचे पुढाकार घ्यायचे. असं एक मोठं नेतृत्व आम्हाला आश्रय देणारं नेतृत्व काळाच्या ओघात हिरावलं गेलं. अर्थात हे सत्य तुम्हाला नाकारता येत नाही, पण स्वरूपसिंग नायकांचा मुलगा आहे, त्याच्यानंतर संपूर्ण त्यांचा परिवार आहे, हा आमच्या आदिवासी बांधवांना नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला धीर देईल अशा प्रकारचं पुन्हा नेतृत्व विकसित होणं गरजेचं आहे. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की असं प्रेरणादायी नेतृत्व आमच्या वाट्याला आलं. आम्हीसुद्धा सर्वसामान्य माणसांच्या ज्या समस्या आहे, प्रश्न आहे, व्यथा आहे, त्या सोडवण्यासाठी सतत कार्यरत राहू की ज्याच्यासाठी आम्हाला आदरणीय स्वरूपसिंग नाईक साहेबांचं प्रेरणास्रोत मदत करेल आणि हेल्पफुल ठरेल.